सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला भावशेखरचा आजचा विषय गुलजार नावाचा एक रियाज. गुलजार नावाचा एक रियाज असं घ्यायचं कारण असं की रियाज हा रूढार्थानं संगीत क्षेत्राशी, त्यातही शास्त्रीय संगीत क्षेत्राशी संबंधित असा शब्द आहे. आणि गुलजारांची नाना रूपं जरी आपल्याला माहिती असली, कधी कथाकार, पटकथाकार, संवादकार, गीतकार, कवी, कथाकार, तरी सुद्धा गुलजार शास्त्रीय संगीताचे गायक आहेत असं काही आपण ओळखत नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. तरी सुद्धा गुलजार हा एक मोठा रियाज आहे असा माझा संबंध आहे किंवा समज आहे. याचं कारण असं की बघा, एखादा जो शास्त्रीय संगीताचा गायक असतो तो रियाज नेहमी करतो आणि त्याच्यावरती प्रचंड श्रद्धा असते. पुरुषोत्तम दार्वेकरांचं कट्यार काळजात घुसली नावाचं एक प्रसिद्ध नाटक आहे. त्याच्यामध्ये खासाहेबांची भूमिका डॉक्टर वसंतराव देशपांडे यांनी अजरामर केली होती आणि त्यामुळे आपण तसं नाटक ओळखतो, वसंतराव देशपांड्यांचं कट्यार काळजात घुसली. म्हणजे कालच्या भाषणात बोलताना जसं मी म्हणलं तर की आंधी ही मुळात कमलेश्वरांची पटकथा आणि कादंबरी आहे, परंतु त्या आपण गुलजारनी ओळखतो. तसंच कट्यार काळजात घुसली हे नाटक खरं म्हणजे पुरुषोत्तम दार्वेकरांचं आहे, लेखकही तेच आहेत, दिग्दर्शकही तेच आहेत, पण वस कट्यार म्हणलं की वसंतराव आठवतात. असो, त्या नाटकामध्ये वसंतरावांच्या तोंडी किंवा खासाहेब या पात्राच्या तोंडी एक वाक्य आहे. ते एक स्पर्धा जिंकून त्यांच्या घरातनं राजगायकाच्या हवेलीमध्ये राहायला आलेले असतात. त्यामुळे त्यांचे जे शागीर्द असतात चांद आणि उस्मान, त्या दोघांचा ठाम समज असतो की आजच सकाळी स्पर्धा जिंकले, आपण नवीन घरात राहायला आलोय, म्हणजे संध्याकाळच्या आजच्या रियाजाला सुटी असेल. आता संध्याकाळ या विषयावर आपण कालच बोललोय, म्हणून मी काल आता इथे त्याची पुनरुक्ती करत नाही. आणि त्यावेळेला त्यांना सांगतात, ते विचारतात, जेव्हा खासाहेब त्या चांद आणि उस्मानला त्या नाटकामध्ये सांगतात की या तंबोरे घेऊन आपल्याला रियाजाला बसायचं आहे, तर त्यावरती ते चांद उस्मान आश्चर्याने उद्गारतात, आज आणि रियाज? त्यावेळेला खासाहेब त्यांना असं म्हणतात की अरे, तो रियाज आपण करत होतो म्हणून आपल्या घरातनं राजगायकाच्या हवेलीपर्यंत आलो, मग ज्या रियाजाच्या जोरावर आपण हवेलीत आलो ते केवळ हवेलीत आलो म्हणून विसरून कसं चालेल? मला वाटतं गुलजारही आपल्याकडे अशाच पद्धतीनं विचार करत असतात का? रियाज आणि सवय याच्यामध्ये फरक आहे. सवय ही आपल्या बचतीसारखी असते आणि रियाज हा आपल्या गुंतवणुकीसारखा असतो. सवय ही आपण आपसूक करतो, नकळत करतो, रियाज हा आपण जाणीवपूर्वक करतो. दोन तंबोऱ्यांमधला अवकाश आपल्या आपल्या वकुबानं कसा भरून काढायचा याचा सातत्यानं केलेला कृतिशील विचार म्हणजे रियाज, अशी रियाजाची व्याख्या असावी असा माझा ठाम समज आहे.
खरं म्हणजे मी काही शास्त्रीय संगीताचा अभ्यास असलेला माणूस नाही, पुष्कळ ऐकलं असेल इतकंच, ऐकायला आवडतं इतकंच, पण त्याचं व्याकरण कळत नाही. पण हे व्याकरण लक्षात ठेवून आपल्या कलेचा रियाज गुलजार करतात का असं मला फार वाटतं. म्हणजे कसं, त्या शास्त्रीय संगीताच्या मैफलीमध्ये पुढचा गायक हे स्थिर असतं, त्याच्या पाठीमागे दोन तंबोऱ्यावर त्याचे शागीर्द हे स्थिर असतात. त्या शागीर्द कोण हे जरी मैफिलीनुसार बदलत गेलं तरी त्यांची भूमिका काय हे नक्की असतं. कारण शागीर्दांच्या साथीनी किंवा शागीर्दांना दाखवण्यासाठी त्या त्या रागाच्या विस्ताराची वेगवेगळी मागणी अशा पद्धतीनं असतं. म्हणजे त्या गायकाकरता तो जरूर जाहीर कार्यक्रम असतो, परंतु त्या शागीर्दांकरता तो कृतिशील रियाज असतो. बरोबर गुलजार आपल्या सिनेमांकडे तसंच पाहतात का? तो मूळ गायक, ते शागीर, ते दोन तंबोरे, हे जसं रियाज असू दे किंवा कार्यक्रम असू दे कायम असतं, तसं गुलजारांच्या सिनेमामध्ये काही काही गोष्टी नक्की असतात. एक अगदी साधं उदाहरण घेऊ ना, की संजीव कुमार हा नट, सिनेमाचा शेवटचा सीन ही जागा, त्याच्यामध्ये त्याचा कार हा संदर्भ आणि त्याचा वाक्य किंवा संवाद हे कायम राहतं. फक्त सिनेमा बदलतो, त्याचा अँगल बदलतो. याच्यामधले गुलजारांचे दोन महत्वाचे शागीर्द म्हणजे अंधार आणि मौन. गुलजार साहेबांनी त्यांच्या दिग्दर्शकीय कारकिर्दीमध्ये जितके वेळेला मौन आणि अंधार यांचा उपयोग करून घेतलाय तितका दुसऱ्या कोणीही करून घेतला असेल, अगदी मराठीतल्या प्रायोगिक रंगभूमीवाल्यांनी सुद्धा, असं मला वाटत नाही. नमकीन हा सिनेमा जेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा पाहिला होता तेव्हा पहिली वीस मिनिटं मला वाटत होतं की माझ्या मला हातात जी फिल्म लागली त्याच्यातच गडबड आहे का, कारण संजीव कुमारचा चेहरा आणि त्या ट्रकचे लाईट याच्या पलीकडे मला काही स्क्रीनवर दिसतच नव्हतं. दुसऱ्या चौथ्यांदा सिनेमा पाहिला तेव्हा लक्षात आलं की नाही, तो सिनेमा तसा आहे. मग हे मौन आणि अंधार यांना शागिर्द म्हणून केलेला रियाज आठवतो का तुम्हाला? बघा, किमान तीन ते चार सिनेमे असे आहेत की त्याचा नायक हा संदर्भ, सिनेमाचा शेवटचा सीन हा संदर्भ, त्याचा संवाद हा संदर्भ, आणि तो संवादही ठरलेला की आता मागे वळून बघण्याजोगं काही राहिलेला नाही असा आशय. शब्द बदलतात, अर्थ नाही. पण दरवेळेला कालच्या माझ्या भावशेखरच्या भागात म्हटलं तर तसं की ते लोलकाचा कॅलिडोस्कोप फक्त थोडा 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 असा अगदी हळूहळू हळूहळू बदलत गेला की कसं काचेचा तुकडा बदलतो, दृश्य बदलतं, पण तो आपल्याला आधीच्या दृश्याशीही बांधून ठेवतो. बस गुलजार साहेबांचा सिनेमा अगदी तसा आहे. बघा, साधी गोष्ट घ्या की हा माणसाचा कॅनव्हास खूप मोठा आहे.
म्हणजे आनंद सिनेमामध्ये मौत एक कविता आहे म्हणणारा ही गुलजार आहेत आणि तेरे लिए ही सात रंग के सपने चुने असंही म्हणणारे गुलजार आहेत. म्हणजे हा कॅलिडोस्कोप मोठा आहे, त्याचा पेरिस्कोप मोठा आहे, त्याचा टेलिस्कोप मोठा आहे, त्याचा प्रक्षिप्त मोठा आहे, त्याचा प्रसिद्ध मोठा आहे, पण तो तरीही त्यातल्या त्यातल्या कारकुनांसारख्या एखाद्या काटेकोरपणाने त्याचं कलाकौशल्य सुधरत जातं. हे असे जेव्हा दृश्य बघतो ना तेव्हा मला नेहमी वाटतं की हे कसं हे घर बांधल्यासारखं आहे. बाहेरचा साचा उभा करायला तो दिसायला मोठा दिसला तरी वेळ कमी लागतो, पण आतल्या इंटिरियरला भाग जास्त लागतो. साच्यातनं गणपतीची मूर्ती करताना मूर्ती लवकर होते, पण त्याच्या डोळ्याचं कोरीव काम करताना जास्त वेळ जातो. हे कोरीव काम याच्यासाठी गुलजार रियाज करतात असं माझा ठाम समज आहे. पहा ना, त्या मौसम सिनेमामध्ये शेवटी एक वाक्य आहे, ते संजीव कुमार शर्मिला टागोरला उद्देशून म्हणतो. सुरुवातीला थोडं मौन आहे, कारण शर्मिला टागोर वळून वळून त्याच्या अधिकच्या भागाकडे बघते, घराकडे बघते असं दृश्य आहे. त्या दृश्यामध्ये शर्मिला टागोर संजीव कुमारांच्या मुलीच्या भूमिकेत आहे, प्रेयसीच्या भूमिकेत नाहीये. पण संजीव कुमारांना मात्र त्यांची प्रेयसी आठवतेय, समोर मुलगी आहे. हाही एक वेगळं कोरीव काम आहे. आणि या कोरीव कामामध्ये सुरुवातीला मी म्हणलं तसं मौन आणि अंधार दोन्ही आहे, कारण ही रस्त्यावरनं घराकडे बघतेय, मध्ये अंधार आहे, ती काहीही बोलत नाहीये, अशा अर्थी मौन आहे. म्हणजे या मौन आणि अंधाराचा तर केवढा रियाज असेल ना गुलजार साहेबांचा. आणि मग शेवटी आप संजीव कुमार शर्मिला टागोरला त्या मौसम सिनेमाच्या शेवटच्या दृश्यात म्हणतात की चलो अब हम दोनों के लिए पीछे मुड़ के देखने लायक कुछ बचा नहीं है. हे दृश्य तिथेच नाही नाहीयेत. तुमच्या लक्षात असेल तर असंच दृश्य, अशाच आशयाचं दृश्य काल ज्या सिनेमाचा सविस्तरपणाने उल्लेख केला त्या आंधी सिनेमामध्ये आहे की नाही. पुन्हा तिथे संजीव कुमार आहे, पुन्हा तो सिनेमाचा जवळजवळ शेवटचा सीन आहे. आणि त्या जर असला तर फरक इतकाच आहे की मौसम सिनेमामध्ये हे दोघं बरोबर जाणार आहेत, आंधी सिनेमामध्ये या दोघांचा रस्ता वेगळा होणार आहे. पण आशय तोच आहे. संजीव तिला एकाच वेळेला सुचित्रा सेनला त्या दृश्यामध्ये बऱ्याच वर्षानंतर मिळालेला जेकेचा सहवास तर हवाय, पण आपल्या राजकीय कारकिर्दी करता तो पुन्हा मिळवता येणार नाही याची मनोमन कुठेतरी जाणीव आहे. पण त्या दोन्ही द्विधा मनस्थितीत ती सापडलेली असताना संजीव कुमार हा त्या सिनेमाचा नायकच त्या वस्तुस्थितीची वासलात लावतो किंवा तड लावतो आणि तो म्हणतो की नाही, तुझी राजकीय कारकीर्द कर, हे भेटणं न भेटणं सोड, मध्ये अनेक वर्ष भेटलोच नव्हतो की. म्हणजे तशा अर्थी पुन्हा त्या संवादातला एक अर्थ वेगळा आहे, मौन त्यातलं वेगळं सांगताय. मुळात संजीव कुमार, त्यामुळे तो फार वेगानं संवाद म्हणेल ही शक्यताच नाही. या दोन शब्दांमधला, या दोन वाक्यांमधला, या दोन सेमिकोलन मधला जो मौन आहे ना, ते अंधारापेक्षाही जास्त बोलकं आणि प्रकाशमान आहे. आणि मग ते मौन आंधीमध्ये संजीव कुमार शर्मिला टागोर सुचित्रा सेनना म्हणतात की तुम्हारी हार मेरी जीत नहीं हो सकती.
तुम्हारी हार मेरी जीत नहीं हो सकती, मैं तुम्हें हारते हुए नहीं देख सकता, ना घर में ना बाहर. त्याचे संदर्भ असा आहे की तिचं, सुचित्रा सेनचं तिच्या अगदी तरुण वयात तिच्या मर्जीनं, वडिलांच्या मर्जी विरुद्ध संजीव कुमारशी प्रेमविवाह झालेला असतो. तो हॉटेलियर असतो, त्याला राजकारणामध्ये काडीचा इंटरेस्ट नसतो. एका टप्प्यावरती वडिलांना मदत म्हणून ती राजकारणात येते. काळाच्या ओघामध्ये ती राजकारणात सक्रिय होते आणि ते दोघं ठरवून बाजूला होतात. घटस्फोट झालेला नसतो, पण नातं टिकलेलं नसतं. प्रचाराच्या दरम्यान एका ठिकाणी तिला रात्री अपरात्री थांबावं लागतं, तेव्हा ते नेमकं हॉटेल संजीव कुमारचं निघतं. असे योगायोग फक्त सिनेमात होतात. इथं मौन आणि अंधार दोन्ही आहे की नाही हे तुम्ही ठरवा. आणि मग त्या वेळेला ते पंधरा वीस दिवस त्या भागातल्या एकत्रित असताना मग ती म्हणते, मी इथेच मुक्काम करते. दिवसा प्रचार आणि रात्री ह्याच्याबरोबरच सहवास, अशा त्या कात्रीत ती अडकते. पण आता हे नातं टिकवायचं तर राजकारण सोडावं लागेल, राजकारण टिकवायचं तर हे नातं सोडावं लागेल या ती कात्रीत दिसते. आणि याच्याबरोबर राहिली तर तिच्या राजकीय कारकिर्दीचा मृत्यू होईल, म्हणजे ती हरेल, कारण विरोधक याचं भांडवल करतील असं संजीव कुमारला वाटतं. म्हणून तो म्हणतो की मैं आपको हारते हुए नहीं देख सकता, ना घर में ना बाहर. आणि तिथे अशाच पद्धतीच्या संगीताची, संवादाची, मौनाची, अंधाराची पार्श्वभूमी आहे. म्हणून मी म्हणलं की एकाच दृश्याचा रियाज गुलजार वारंवार करतात. एखादा गायक नाही का, तो केवळ स्वांत सुखाय रियाज नसतो. काल मी ज्याला मला मिळालं ते स्थान भक्कम करणं आणि जे काल दिसत होतं तिथपर्यंत गेलो नाही, ती गॅप किंवा ते दुरावा दूर करणं, कमी करणं, याचं नाव रियाज असतं. म्हणजे आज मी इथं आहे हे प्रेयस, मला ते मिळवायचंय हे श्रेयस, आणि प्रेयसकडून श्रेयसकडे जाण्याचा मार्ग म्हणजे रियाज. अशाच पद्धतीने आपली कला गुलजार साहेब वृद्धिंगत करत राहतात का? बर, हे फक्त आंधीमध्ये होतं, हे फक्त मौसममध्ये होतं, अशातला भाग नाही. इजाजत सिनेमा काही वेगळा आहे का? अगदी शेवटच्या दृश्यामध्ये नासिरुद्दीन शहा पाठमोरा दिसत असतो, रेखा एकटक तिच्याकडे बघत असते, रेखा मध्ये असते, एका बाजूला नासिरुद्दीन शहा तिच्यापासून दूर जात असतो, दुसऱ्या बाजूला तिचा आत्ताचा नवरा शशी कपूर स्थिरपणाने उभा असतो. तेव्हा शशी कपूरच्या तोंडी असलेला संवाद आणि त्या संवादाची पार्श्वभूमी नेमकी अशीच आहे, फक्त इथं अंधार नाहीये. नासिरुद्दीन पाठमोरा आहे म्हणून मौन आहे, रेखा एकटक बघते म्हणून मौन आहे, हा काहीही बोलत नाही, फक्त तिच्या खांद्यावर हात ठेवून चालायला सुरुवात करतो म्हणून शशी कपूर ही मौन आहे.
अंधार नसला तरी बाकी सारी पार्श्वभूमी तीच आहे की नाही? जसं नमके मान इजाज, जसं आंधीमध्ये म्हटलं, जसं इजाजत मौसममध्ये म्हटलं की आता मागे वळून बघण्याजोगं काही शिल्लक नाही, हीच गणित आहेत की नाही? आणि मग जे इजाजतमध्ये होतं, जे मौसममध्ये होतं, जे आंधीमध्ये होतं, ते वेगळ्या अर्थाने नमकीनमध्येही होतं का, याचा विचार करायचा झाला तर गुलजार नावाचा एक रियाज असं म्हटलं तर खोटं ठरेल का? आणि म्हणूनच आजचा भावशेखरचा विषय गुलजार नावाचा रियाज. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.